धुळ्यातील जिल्हा रुग्णालयातील निवासी डॉक्टरला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ राज्यभरातल्या साडेचार हजार निवासी डॉक्टर उद्या कामबंद आंदोलन करणार आहेत. डॉक्टरवर वारंवार हल्ले होत आहेत, त्याचा पाठपुरावा करूनही हल्ला सत्र थांबत नसल्यानं मार्ड संघटनेने आंदोलन पुकारले. सोबतच I M A देखील उद्या आझाद मैदानावर आंदोलन करणार आहे. भारती सहस्त्रबुद्धे आपल्या सोबत आहेत, आपल्या प्रतिनिधी. भारती, हे आंदोलन नेमकं कसं असणार आहे, काय स्वरूप आहे याचं?
अश्विन, आपल्याला माहिती आहे की धुळ्यामध्ये जो प्रकार झाला, डॉक्टर मामुणकर यांना मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, त्यानंतर धुळ्यातल्या डॉक्टरांनी कामबंद आंदोलन केलं होतं. मात्र त्याचा निषेध म्हणून इतर राज्यभरातले जे मार्डचे किंवा निवासी डॉक्टर होते त्यांनी काळ्या फिती लावून गेले दोन दिवस काम केलं.
हो,
मात्र त्यांचं म्हणणं आहे की अजूनही म्हणावी तशी कारवाई त्या मारहाण करणाऱ्यांवर झालेली नाही.
बर
उलट डॉक्टर मामुणकर हेच कसे आरोपी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो आणि म्हणूनच ते लोक उद्या एक दिवसाचा मास बंक करणार आहे. उद्या एक दिवस राज्यभरातले साधारण पाच हजार निवासी डॉक्टर काम करणार नाहीयेत आणि त्यांना पाठिंबा म्हणून जे एस्टॅब्लिश डॉक्टर आहेत, I M A जी संघटना आहे ते सुद्धा आंदोलन करणार आहे आणि त्या एक दिवसाच्या मास बंकमध्ये काही ना काही कारवाई व्हावी अशी त्यांची अपेक्षा आहे.
बर.
अश्विन.